नमस्कार मित्रांनो, ज्यांना वर्षभराचे एकादशी व्रत सुरू करायचे आहे त्यांनी आषाढीला अशी करा सुरुवात. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. 17 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. एकादशी ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून अनेक भाविक एकादशीचे व्रत करतात. याशिवाय एकादशीच्या तिथीला धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. अनेकांना हे व्रत सुरू करावेसे वाटते, त्यांनी आषाढीपासून या व्रताची सुरुवात करायला हवी. त्याबद्दल जाणून घ्या. एकादशी व्रत हे आपल्याला इंद्रिय निग्रहाची सवय व्हावी यासाठी आहे. या दिवशी असत्य भाषण, मैथुन, मांसाहार, अपेयपान इत्यादी गोष्टी वर्ज्य कराव्यात. यासाठी मनाचा निग्रह आवश्यक असतो. म्हणून एकादशीचा उपवास एक वेळ न करता दोन्ही वेळेला केला जातो. त्या निमित्ताने पचनक्रियेला आराम देता येतो. एकादशीचा संकल्प. या दिवशी मम कायिक वाचिक मानस सांसर्गिक पातकोपपातक दुरितक्षयपूर्वक श्रुतिस्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थे श्री परमेश्वर प्रीतिकामनाया एकादशी व्रतमहं करिष्ये असा संकल्प उच्चारून ताम्हणात पाणी सोडावे आणि जितेंद्रिय होऊन श्रद्धाभक्तिपूर्वक व यथाविधी देवतांचे पूजन करावे. एकादशीस होम हवन करण्याची पद्धत नाही. एकादशी व्रताची समाप्ती. कोणत्याही वयात या व्रताची सुरुवात करता येते. मात्र हे व्रत 80च्या वर्षापर्यंत करावे. तथापि त्यापूर्वी शरीराला दुर्बलता आली तर व्रताचे उद्यापन करून त्याची समाप्ती करावी. एकादशींची नावे. प्रत्येक मासात दोनदा एकादशी येते. याप्रमाणे वर्षाला 24 एकादशी येतात. पैकी आपण आषाढी आणि कार्तिकी एकादशीचा उपवास करतो. परंतु दर एकादशीला सण, वार, ऋतू, मास यानुसार वेगवेगळे नावे दिलेली असतात. जसे की उदाहरणार्थ आज आमलकी एकादशी आहे. आजची एकादशी आवळ्याचे महत्त्व अधोरेखित करणारी असते. अशा प्रकारे सर्व एकादशींचे पालन केले तर आपल्याला तिथी, वार, नक्षत्र यांची माहिती राहते. तसेच संबंधित एकादशीला असलेली पूजा, व्रत केल्यामुळे आपण निसर्गाशी जोडले जातो. ज्यांना एकादशी व्रताची सुरुवात करायची असेल त्यांनी हे पुढील नियम पाळावेत. आषाढी एकादशी जवळच आहे. ज्यांना एकादशीचे व्रत करायचे आहे त्यांच्यासाठी हा उत्तम दिवस मानला जातो. एकादशी करणारा कधीही कुठल्याही शारीरिक, आर्थिक, कामिक प्रलोभनाला बळी पडत नाही. एकादशी करणाऱ्याला संकटात सुद्धा विवेक बुद्धी जागृत राहते. एकादशी करणे म्हणजे कोणत्याही एका वैष्णव देवतेशी जोडले जाणे. एकादशी करणाऱ्याचे पूर्वकर्म शुद्ध होते. एकादशी करणाऱ्याची एकाग्रता वाढते. एकादशी करणाऱ्याला अन्नाची खाखा होत नाही. परिणामतः झोप सुद्धा परिसीमित राहते. विहित कर्माचे आचरण किंवा ज्ञानार्जन वाढते. एकादशीचा महिमा महर्षी व्यास धर्मराज युधिष्ठिराला वनपर्वात सांगतात. त्याने ती 12 वर्षे प्रतिवर्ष 24 एकादशी केल्या होत्या.
एकादशी व्रत हे राजा अंबरीश, राजा हरिश्चंद्र, राजा नल, राजा युधिष्ठिर यांनी केले. आपणही हे एकादशीचे व्रत करून आपला उत्कर्ष साधूया. आपल्या सर्वांवरती भगवान विठ्ठलांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.